नमस्कार मित्रांनो, मी Advocate Shankar Wankhede. आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील परिसरामध्ये फिरायला आलो असता एक सुंदर ट्रिप झाली. काही ठिकाणी खूप सुंदर माहोल होता. किती जबरदस्त असं हे वातावरण आहे. छत्रपती संभाजीनगर एक ऐतिहासिक जिल्हा आहे. या ठिकाणी बऱ्याचशे असे ट्रॅक आहेत ज्या ठिकाणी तुम्ही मस्त त्याला तिथं चक्कर मारू शकता, फिरू शकता आणि तिथं तुमचं चांगल्या प्रकारचं करमणूक होऊ शकतं. मी आज खरं तर सहज चक्कर मारायला गेलो होतो आणि मला सुचलं की एकदम भारी पाऊस पडलेला आहे आणि पाऊस पडल्यानंतर मस्त पाणी वगैरे कसं साचलेलं आहे रोडवर आणि त्या रोडवर आपण गाडी घेऊन चाललेलो आहे. तर एक व्हिडिओ काढण्याचा मोह मला आवडला आवरला नाही आणि मी लगेच व्हिडिओ काढायला सुरुवात केली. तर एकदम चारीकडे हिरवंगार रान आणि त्यातून कुठेतरी एक रस्ता निघू लागलेला आहे. किती वाहनं येऊ लागली, किती गाड्या येऊ लागलेल्या आहेत. त्या गाड्यामधून माझी गाडी निघून चाललेली आहे. सुंदर असं माहोल हा तयार झालेला आहे आणि त्या माहोलमध्ये मला गाडी चालवताना माझा एक माझं सगळं लक्ष माझ्या गाडी चालवण्यावर आहे. मी तो व्हिडिओ लावून दिलेला होता, त्याच्याकडे कधी बघितलंसुद्धा नाही. आणि जेव्हा मी तो व्हिडिओ नंतर लावून सेट करून सोडून दिलेला होता आणि जेव्हा मी नंतर जेव्हा तो मोबाईल बघितला की आपण मोबाईल का लावून दिलेला होता सेट करून, व्हिडिओ शूटिंग चालू होती, तर जेव्हा ती बघितली तर काय सुंदर आणि काय कल्पनेच्या पलीकडचे सौंदर्य या भागामध्ये दिसायला लागलेले आहे. म्हणून काही जमान्यापासून या भागाला महत्त्व दिलं जातं. हा पर्यटन स्थळ आहे. हा ह्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक येतात आणि पर्यटकांची मोठी इथं वर्दळ आपल्याला दिसू शकते. इथे ऐतिहासिक सगळा एरिया आहे. मग त्या ऐतिहासिक एरियामध्ये तुम्ही बघू शकता की मी या या परिसरात जेव्हा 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 जातो किंवा कधी कधी दररोज जातो, कधी कधी एक दोन दिवसाआड जातो, कधी बऱ्याच वेळाने मी या परिसरामध्ये फिरत असतो. तर फिरताना माझ्या लक्षात येतं की ज्या ज्या ठिकाणी एक अट्रॅक्टिव्ह जागा आहे, चांगली एकदम चांगले ठिकाण आहे, त्या ठिकाणी आपण जायला पाहिजे. तर ऑटोमॅटिक तशा प्रकारचं माणसामध्ये माझ्या मनामध्ये सेट तयार होऊन जातं आणि ते तसं माइंड सेट झालं की माइंडबरोबर तसं घेऊन चालतं. गाडी ऑटोमॅटिक त्या त्या रस्त्याने चालायला लागते आणि आपण मस्त आपल्या गाडी चालवत असताना कल्पना करत राहायचं. कोणीच नाही गाडीमध्ये, सिंगल एकटा व्यक्ती मस्त गाडीच्या आणि आपल्या त्वऱ्यामध्ये गाडी चालवत असताना कल्पना सुचत्या आणि त्या कल्पनेच्या माध्यमातून फिरत राहायचं.
चारीकडे मस्त डोंगर, दर्या, सुंदर कल्पना आणि काही स्क्रिप्ट मनामध्ये तयार करायच्या, त्यानंतर बोलायच्या, नंतर त्या आपण जोडायच्या. तर अशा काही गोष्टी ज्या आहेत त्या करत राहायच्या. करतानाच आपल्याला ते येऊ शकतं, तसं येऊ शकत नाही. एखादी स्क्रिप्ट तुम्हाला वाचवायची असती, पण इथं तर स्क्रिप्टच नाही, इथं वाचायचंच नाही आहे, इथं तर मनातून बोलायचं असतं. मी जेव्हा गाडी चालवतो तेव्हा गाडी चालवताना काही लिहायचं नाही, बोलायचं नाही, काहीच नसतं. तिथं फक्त काय गाडी आपली गाडी चालवायची. पण जेव्हा तो व्हिडिओ बघितला जातो, तो वारंवार वारंवार बघितला गेला आणि त्यातून असं लक्षात यायला लागलं की काय त्यात रेकॉर्ड झालेलं आहे आणि मग ते बघून बोलायचं. मी कुठल्या प्रकारची स्क्रिप्ट लिहिलेली नाही आहे, पण बघा किती सुंदर चारीकडे एकदम हिरवं गा गार रान तुम्हाला दिसू लागलेलं आहे. मस्त छोटे छोटे झाडं, मोठाले झाडं आणि चारीकडून गाड्यांचं वर्दळ दिसू लागलेली आहे. इथं खूप मोठ्या प्रमाणात हा पर्यटक स्थळ असल्यामुळं आणि या चारीकडून पर्यटन करण्यासाठी पर्यटक इथं येत असतात. तुम्ही बघू शकता की तुमच्या व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक बघा, कारण की मी तर बोलूच लागलेलो आहे. बोलून मी तुम्हाला सर्व सांगू शकत नाही, पण तुम्ही बघू शकता. हा ऐतिहासिक एरिया आहे, ज्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा काही पुरातन काळापासून हा एरिया इथं अस्तित्वात आहे. हे रोड जरी आता गुळगुळीत झाले असेल, पहिले रोडसुद्धा इथं गुळगुळीत होतेच. आणि आपले हा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एक चांगला स्पॉट आहे. तुम्ही बघू शकता हा स्पॉट कुठून कुठे जात आहे, कुठपर्यंत तो एंडिंग होतो आहे. नक्कीच मी तुम्हाला एक हिंट देऊ शकतो, मी छत्रपती संभाजीनगरला येताना हा व्हिडिओ शूट झालेला आहे. तर लांबून तुम्ही कल्पनाच करू शकता की हे काय आहे. सस्पेन्स यासाठी ठेवायचं आहे की तुम्हीसुद्धा जेव्हा एखादा व्हिडिओ बघता, आता यूट्यूबवर तुम्ही माझे मित्र आहात, जेव्हा तुम्ही एखादा व्हिडिओ बघता तर तुम्हाला त्या व्हिडिओतून काय शिकायला भेटू शकतं, काय आहे त्या एरियाची कल्पने कल्पना, काय आपण त्याच्यात काय दिसू शकतं आपल्याला, कशा पद्धतीनं इथं आपण हे सम मी रेक माझं जे मी सेट करून दिलं ते रेकॉर्ड झालेलं आहे आणि तुम्ही यातून काय अंदाज काढू शकता. हे बघा, प्रत्येकाची आपली मानसिकता असते, माननशेड असतं की कशा प्रकारचा अंदाज कशात काढायचा. जो जसा विचार करेल तसं तसं तो अंदाज काढू शकेल. मी पर्यटक म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे की पर्यटक कशा प्रकारे कोणत्या ठिकाणी येऊ शकता आणि तिथून त्यांचं तो दिवस त्यांना किती सुंदर बनवायचा आहे. तर नक्कीच जीवन खूप सुंदर आहे, ते सुंदर बनवण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावा लागता, सगळं तुम्हाला मॅनेज करावं लागतं, चारीकडून ज्या ज्या गोष्टी आहेत त्या त्या गोष्टीचा पिछा करत राहावा लागतो, तेव्हाच तुमचं जे जीवन आहे एकदम सौंदर्यफुल होऊ शकतं. म्हणजे सौंदर्याला मिळून दिसतं. म्हणजे तुम्ही नैसर्गिक जिंदगी जगत असताना तुमच्यासमोर जे जे चित्र येईल तसं तसं तुम्ही कल्पना करू शकता. बघा किती सुंदर गाडी, अशी वाटत नाही की उतरती का चढती का, की तितकं तयार झालेलं आहे. समोर बघा एक तुम्हाला एक समोर एक चित्र दिसू लागलेलं आहे. ते चित्र कल्पना करा, ते चित्र कशाचं आहे. ते चित्र जर का तुम्ही व्यवस्थित काळजीपूर्वक बघितलं तुमच्या लक्षात येईल ते एक चित्र खूप सुंदर आहे आणि त्या सुंदर चित्राच्या पाठीमागं मोठा इतिहास घडलेला आहे. ते ते चित्र दिसू लागलेलं आहे, झाकतं आहे, आता दिसलेलं आहे. ते समोर जे दिसू लागलेलं आहे ते एक खूप सुंदर चित्र आहे. एका ऐतिहासिक वस्तू वास्तूचं ते चित्र आहे. ते चित्र पूर्णपणे दिसत नाही आहे, पण आता बघा, आता दिसलेलं आहे. आणि त्या ठिकाणी माझी गाडी आहे, तिथून मी गाडी चालवतो आहे. माझं शंभर टक्के गाडीवर लक्ष केंद्रित आहे. मी बोलत नाही आहे. मी नंतर हे रेकॉर्ड करू लागलेलो. जेव्हा मी हा दहा पाच दहा पंधरा वेळेस व्हिडिओ बघितला आणि तेव्हा जेव्हा मी हा याला एडिट केलं, एडिट करताना बोललेलो आहे, हे लक्षात घ्या. मी गाडी चालवताना बो बोललेलो नाही, कारण की माझी गाडी चालवायची प्रॅक्टिस खूप चांगली आहे आणि मी फक्त माझ्या कल्पनेशक्तीतून मी राऊंड मारत असतो आणि त्यातून मला बऱ्याचशा गोष्टी कॅच करायच्या असतात. आता नक्कीच सोशल मीडियाचा जमाना आहे, यूट्यूबवर मी एकदम ॲक्टिव्ह आहे. तर ॲक्टिव्ह असल्यामुळं मी यूट्यूबवर हे टाकणार, यूट्यूबवर टाकण्यासाठीच मी हा व्हिडिओ काढलेला आहे. कारण की सेट करून दिला आणि ते नंतर जेव्हा तेव्हा जे आपण आपण जेव्हा आपण याला बघणार आहोत तेव्हा माझ्या मनामध्ये ही गोष्ट शंभर टक्के होती की मी नक्कीच याला चांगल्या प्रकारे बनवू शकतो आणि यातून चांगला व्हिडिओ तयार होऊ शकतो. तर आपण आपल्यास माझ्यासोबत जोडा. बऱ्याचशा गोष्टी आपण जुळताना तुम्हाला लक्षात येऊ शकता की कशा प्रकारे हे आपण करू शकतो. कारण की कसं बऱ्याच गोष्टी तुम्हाला एकदम क्लॅरिटी द्यायची असते. क्लॅरिटी देत असताना आजूबाजूला जर कधी एखादा व्यत्यय आला तर तो व्यत्यय तुम्ही समजू शकणार नाही. परंतु माझ्या लक्षात येतं की आता व्यत्यय येऊ लागलं नाही, व्यत्ययामुळं मला तुम्हाला चांगली क्लॅरिटी देऊ देता येता देणार नाही. परंतु माझा प्रयत्न आहे की तुम्हाला चांगल्या प्रकारची क्लॅरिटी कशी देता येईल, माझा व्हॉईस जो आहे चांगल्या प्रकार तुमच्यापर्यंत कसा पोहोचेल. कधीकधी बऱ्याचशा अडचणीला मात करून पुढे जावं लागतं. तुम्हाला प्रत्येक टायमाला सगळ्या गोष्टी तुमच्या सगळ्या काय भेटणार नाही. ॲक्च्युली स्टुडिओमध्ये सुद्धा आपण हे सेट केलेलं नाही सहज एका ठिकाणी, पण तुम्ही बघू शकता काय हे सौंदर्य आहे. बघा, व्हिडिओग्राफी ज्या पद्धतीनं होऊ लागलेली आहे, सेट केलेली आहे, ती कुठल्याही प्रकारे त्याला हालचाल होत नाही आहे. पण जेव्हा गाडी चालते ती व्हिडिओग्राफी तुम्ही कसं बघू शकता, किती सुंदर आहे. आणि आता तुम्ही थोडं थोडं याला ओळखू शकलेलं आहे, बराचसा व्हिडिओ तुम्ही बघितलेला आहे. आणि त्यातून पण हा हा हे ऐतिहासिक शहर आहे, या ऐतिहासिक एरिया आहे हा छत्रपती संभाजीनगर जिल्हा हे ऐतिहासिक जिल्हा आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमच्या सगळ्या गोष्टी तुमच्या पद्धतीनं तुम्ही बघ कल्पना करून तुम्ही अंदाज लावू शकता की आपले विचार काय आहेत, त्या विचाराच्या माध्यमातून आपण कशा प्रकारे नागरिकांपर्यंत आपले व विचार मांडू शकतो.
छत्रपती संभाजीनगर जिल्हा ऐतिहासिक असताना माझ्या बाजूला तुम्हाला काही इशारा देतानाचं एक चित्र दिसू लागलेलं आहे. ते बी चित्र तुम्ही चांगलं बघितलं असेल. बराच व्हिडिओ संपत आलेला आहे. आता जवळपास व्हिडिओ अजून काही मिनिटासाठी बाकी आहे. पण तोपर्यंत माझं म्हणणं आहे की तुम्ही जेव्हा बाहेर जाता, नागरिकांमध्ये जाता, नागरिकांमध्ये जेव्हा तुमच्या पद्धतीनं तुम्हाला काही करायचं असतं तेव्हा तुम्हाला दिसू शकतं किती सुंदर तुम्ही कल्पना करू शकता आणि त्या कल्पना नागरिकांपर्यंत मांडू शकता. छत्रपती संभाजीनगर जिल्हा हा एक सुंदर आणि एक अभूतपूर्व गोष्टी इथं घडलेल्या आहे. इतिहास या जिल्ह्याचा मोठ्या प्रमाणात आहे. या मराठवाड्याची राजधानी म्हणून छत्रपती संभाजीनगरकडे जेव्हा सगळेजण बघता तर या परिसरात एकमेव असं शहर आहे आणि जिल्हा आहे तो मुंबई, पुण्यासारख्या, नागपूरसारख्या शहराची तुलनेकडे जाऊ शकतो, त्यांच्या आजूबाजूला पोहोचतो आहे. बाकी जे जिल्हे आहेत ते नॉर्मल आहे, पण ह्या आठ नऊ जिल्ह्यामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारचं तर हे कल्पना करण्यासारख्या गोष्टी आहे. तुम्ही बघू शकता, मी जेव्हा जेव्हा एखादी गोष्टी करतो त्या गोष्टीचा पिछा करत असतो. आता हे हे वैचारिक दृष्टिकोन समोर ठेवून चालायचं आहे. जेव्हा तुम्हाला काही मांडता येतं शंभर टक्के मांडा, तुमच्या पद्धतीने मांडा, तुमच्या आवाजात मांडा, तुमच्या वैचारिक दृष्टीने मांडा. बघा, बगर स्क्रिप्ट मांडताना जे सुचेल ते मांडू लागलेलं आणि जसं जसं मांडेल तसं तसं आता हे तर रेकॉर्ड होऊ लागलेलं आहे आणि हा हे शंभर टक्के यूट्यूबला येणार आहे. यूट्यूबवर आपण बघू लागलेलं आहे. तर जेव्हा जेव्हा आपण आपल्या स्वतःच्या कल्पनाशक्तीच्या माध्यमातून नागरिकांचं मन जिंकू शकता तेव्हा तुम्हाला तुमची जी स्क्रिप्ट आहे, म्हणजे मी बऱ्याचशाच्या थोर पुरुषांच्या ज्या काही काही त्यांचे जे रोल त्यांनी केलेले आहे, काही त्यांनी त्यांच्या जीवनाच्या जेव्हा काही अनुभव सांगितलेले आहेत, त्यांनी जीवनात काय कल्पना केली होती ती कल्पना कशा पद्धतीनं त्यांनी मांडली किंवा कसे कसे अनुभव त्यांना जीवनात आलेले, सुरुवातीला काय काही शून्य होतं, माहीतच नव्हतं एवढा मोठा प्रवास करायचा आणि त्या प्रवासामध्ये आम्हाला या सगळ्या गोष्टी कशा फेस करून जायच्या आहे. तर समोर बघितलं ते मोठमोठाले जे बी वैचारिक त्यांची पातळी खूप स्ट्रॉंग आहे, अभ्यासक आहे, त्यांनी इथं स्वतःचं अस्तित्व उभं केलं, घडवलं आणि जेव्हा ते नागरिकांमध्ये एक रोल मॉडेल म्हणून समोर येतात, मार्गदर्शन करतात, मार्गदर्शन करताना त्यातून खूप गोष्टी शिकण्यासारख्या असत्या. मी माझ्या गाडीमध्ये जेव्हा फिरत असतो तर मी बऱ्याचशा स्टोऱ्या ऐकत असतो. मग त्या स्टोऱ्या प्रेरणादायक असू शकत्या, इन्स्पायर गोष्टीतून असू शकत्या किंवा त्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला चांगलं काहीतरी देऊ शकता या दृष्टिकोनातून बी असू शकता. तर तुम्ही त्यांचे विचार ऐका, त्यांच्या तोंडून ऐका, त्यांनी ज्या ज्या पद्धतीनं एखाद्या स्टेजवर त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे, म्हणजे ते देशाचे कोणत्या पोझिशनवर आहे ते ते बघून तुम्ही बघा.
तर त्यांच्या एक एका गोष्टीतून, एकेका शब्दातून, एकेका वाक्यातून तुम्हाला काही गोष्टीचा अनुभव येतो, शिकायला भेटतं, चांगल्या गोष्टी करता येत्या आणि येणाऱ्या काळामध्ये आपणसुद्धा चांगलं बनवू शकतो, चांगलं चांगलं. त्या महापुरुषांनी आपल्या अभ्यासातून, आपल्या अनुभवातून आपल्या जीवनामध्ये काहीतरी करून दाखवलेलं आहे आणि ते काहीतरी कसं केलं, त्यांनी तीस तीस चाळीस चाळीस वर्ष, पन्नास पन्नास वर्ष घासलेले आहे आणि तेव्हा त्यांना तो मुकाम हासिल झालेला आहे. मग आपल्यालासुद्धा मेहनत करावं लागणार आहे. मेहनतीच्याच बळावर तुम्हाला सगळं भेटणार आहे. काल मी भाजीपाला आणण्यासाठी मार्केटमध्ये गेलो. मी चार वस्तू तिथून घेतल्या. एक काकडी घेतली, नंतर गिलके घेतले आणि टमाटे घेतले. ह्या ज्या चार वस्तू होत्या, ह्या चार वस्तूची किंमत कुठेतरी चाळीस रुपये होत होती. मी ते चाळीस रुपये देण्यासाठी मी पन्नासची नोट त्यांना दिली आणि त्यातून तो व्यक्ती मला वीस रुपये वापस द्यायला लागला. मी त्यांना म्हटलं, नाही, माझे चाळीस रुपये झालेले आहे, मला दहाच रुपये वापस द्या. तर तेव्हा त्यांनी सांगितलं की कुठेतरी अजून सगळं काही चालू आहे. हे कोणी असं कोणी करत नाही. ज्यांना जेवढे पैसे दिले ते घेऊन घेता आणि चालल्या जाता. मलाही माझ्याही काही लक्षात नसतं आलं, तुमच्या बी काही, तुम्ही तुमचं निघून बी गेले असते, पण तुम्ही ते दहा रुपयासाठी होत नाही, ते दहा रुपये परत वापस दिले. तर मित्रांनो, फुकटचं तुम्ही कितीही कोणाकडून पैसे घ्या, जिथं तुम्ही दहा घेशाल ना तिथे दहा लाख फेडावं लागणार आहे. म्हणजे इतकं मोठ्या प्रमाणात तुम्हाला ते फ्रॉड केलेलं तुम्हाला दुसरीकडं भरावं लागतं आहे इतक्या मोठ्या पर्सेंटेजमध्ये. म्हणून कोणाकडून चुकून झालं तर त्याचा गैरफायदा आपण घ्यायचा नाही. चुकून झालं तर शंभर टक्के त्यांना सांगायचं म्हणे असं नाही असं झालेलं आहे, असं असंच पाहिजे तुम्हाला. तर यातून नक्कीच तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये चांगले चांगले दिवस येतात. काही अडचण कधी आली तर ती अडचण तुम्ही जर चांगलं कार्य करत असेल तर ती ते चांगलं कार्य एखाद्या अडचणीच ठिकाणी तुमच्या कामी येतं आणि तुम्ही त्यातून सही सलामत बाहेर निघून जाता. कारण की एक पिरियड असतो, त्या पिरियडसाठी तुमच्यावर संकट येतं. ते संकट जाण्यासाठी तुम्हाला सारी जिंदगीभर चांगलं काम करावं लागतं, तेव्हा एखादं संकट तुमच्यावर टळू शकतं. म्हणून कधी ध्यानात ठेवा, कोणाची सहज लबाडणूक करणं, कोणाकडून सहज पैसे काढून घेणं, कोणाला खोटं बोलून त्याच्याकडून काम करून घेणं, त्याला लालसा दाखवणं, त्याला कुठेतरी फिरवणं आणि नंतर मग आपलं काम झाल्यानंतर त्याला विसरून जाणं, त्याचा जो आहे विश्वासघात करणं, तर हे विश्वासघात करणं एक प्रकारचा धोकाधडी आहे आणि तशी धोका देणारा तुम्हाला कुठे ना कुठे त्याचं दहा पटीनं भरावं लागणार आहे. म्हणून मित्रांनो, कधीच कोणासंग धोका होईल इतकं वाईट वागू नका. थोडंफार तुमची मजबुरी आहे तर समजून सांगू शकतो समोरच्याला, आणि कशाला भूल थापा देऊन थापाडा मारून तुम्ही तुम्हाला स्वतःला ग्रेट समजायचं. थापा मारून ग्रेट समजणारा कधीच मोठा नसतो, त्याचे अवकात तिथं दिसून येते. आणि म्हणून जेव्हा तुम्ही मार्केटमध्ये जाता ना, तर मार्केटमध्ये तुमचं अस्तित्व दिसायला पाहिजे, त्या पद्धतीने तुम्हाला जीवनाला कलाटणी द्यायचं. जय हिंद, जय महाराष्ट्र.